नमस्कार, संपादकीयमध्ये मी महेश दनके आपलं सर्वांचं स्वागत करतो. संपादकीयचा आजचा विषय आहे विकृत विशाल गवळी याला फाशीच हवी. कल्याणमध्ये घटना घडली आपल्याला माहिती आहे. या अगोदर बदलापूरमध्ये सुद्धा अशा पद्धतीची घटना घडली होती. त्याच्यामध्ये अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला होता. आत्ता एका अल्पवयीन मुली मुलीवर बलात्कार करून तिची हत्या करण्याचा प्रकार विशाल गवळी या नावाच्या तरुणाने केलेला आहे. हा कल्याणमध्ये राहतो. त्याच्यानंतर सगळा प्रकार जेव्हा उघडकीस आला त्यावेळी हा किती विकृत आहे, किती माथे फिरू आहे हे लक्षात आलं. अशा विकृत माणसाला तातडीनं फाशी देण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार करूनच तो थांबला नाही तर त्याची हत्यासुद्धा केली आणि भिवंडीतल्या निर्जन स्थळी त्या मुलीची डेड बॉडी जी आहे ती पे त्याने एका गा गाडीमध्ये रिक्षामध्ये आणून आणि त्या ठिकाणी टाकून तो निघून गेला. ही सगळी घटना घडत असताना ज्या पद्धतीनं त्यानं जे काही कृत्य केलेलं आहे, अगदी आपल्या घरातून वीस रुपये घेऊन खाऊ खाण्यासाठी ती मुलगी गेली होती. ती मुलगी घरामध्ये परत आलीच नाही म्हणून मुलीच्या आईवडिलांनी चौकशी केली, त्याच्यानंतर गुन्हा दाखल केला. चौकशी झाल्यानंतर चौकशीमध्ये हे सगळं निष्पन्न झालं. त्याच्यामध्ये विशाल गवळी या माते फिरूने तिच्यावर तिला बळजबरीनं उचलून नेलं, घरामध्ये नेलं, घरामध्ये तिच्यावर बलात्कार केला, तिथेच तिची हत्या केली आणि एका मोठ्या अशा बॅगेमध्ये तिची डेड बॉडी घेऊन रिक्षामधून तो भिवंडीच्या ठिकाणी गेला, निर्दोष ठिकाणी ती फेकून दिली. त्याच्यानंतर सूत्र फिरली आणि सूत्र फिरल्यानंतर त्याला अटक करण्यात आलं. त्याच्या तिसरी पत्नी आहे, त्या तिसऱ्या पत्नीच्या माहेरी त्याला अटक करण्यात आलं. हा सगळा जर प्रकार आहे हा अत्यंत किळसवाणा आहे. गेल्या अनेक वर्षापासून सातत्यानं हा जो विशाल गवळी आहे याच्यावर अनेक गुन्हे दाखल दाखल झालेले आहेत, विनयभंगाचे गुन्हे दाखल केलेले आहेत. असा असताना सुद्धा या व्यक्तीला कुठल्याच पद्धतीचं काही वाटत नाही. मुळात ज्या मुलीची त्याने आत हत्या केली, जिच्यावर बलात्कार केला, तिला या अगोदर सुद्धा त्यांनी पकडण्याचा प्रयत्न केला होता. मात्र त्याचं जे काही राजकीय वरदहस्त त्याच्यावर होता त्याच्यामुळंच कदाचित किंवा त्याची जी दहशत होती त्याच्यामुळे त्याच्या विरोधामध्ये बोलायला कोणी तयार नव्हतं आणि त्याच्यामुळंच तो निर्डावला होता आणि म्हणूनच त्याने या मुलीला ज्या पद्धतीनं नेलं, त्याच्यानंतर तिच्यावर बलात्कार केला, तिची हत्या केली आणि त्याच्यानंतर हा सगळा आपल्याला एकूण प्रकार माहीत झालेला आहे. एकंदरीत या संदर्भ सगळ्या संदर्भामध्ये जर विचार केला तर विशाल गवळी याची तीन लग्न झालेली आहेत, म्हणजे दोन लग्न झाल्यानंतर त्यांनी आता तिसरं लग्न केलेलं आहे. एक विकृत व्यक्ती म्हणून त्याच्याकडं आज बघितलं जात आहे. मात्र या अगोदर तो ज्या पद्धतीनं हे सगळे कृत्य करत होता त्यावेळी त्याला पाठिंबा देण्याचा किंवा त्याच्याकडे त्याला राजकीय वरदहस्त असल्याच्या सुद्धा तक्रारी येत आहेत. कल्याण पूर्वचे ज्या आमदार आहेत सुलभा गायकवाड यांनी तर त्याला तातडीनं फाशी देण्याची मागणी केलेली आहे. त्याच्यानंतर जे गायकवाड म्हणून आहेत शिवसेनेचे त्यांनी सुद्धा मोर्चा काढून या व्यक्तीला तातडीनं अटक करायची मागणी केलेली आहे. एकंदरीत जर आपण बघितलं तर वारंवार अशा पद्धतीच्या घटना महाराष्ट्रामध्ये घडत आहेत. एका बाजूला आपण पूर्वी बिहार किंवा अशा पद्धतीची तत्सम राज्य याच्यामध्ये कायदा सुव्यवस्था ढासळलेली अशा पद्धतीचं म्हणत होतो, मात्र महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचे प्रकार अगदी किंचित घडत होते. मात्र गेल्या अलीकडच्या काळामध्ये जर आपण बघितलं तर वारंवार अशा घटना घडत आहेत. अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला या संदर्भामध्ये अनेकांनी विरोधी पक्षाने जरी त्या संदर्भामध्ये आक्षेप घेतला असला तरी सामान्य कार्यकर्त्यांनी मात्र नोंदवलं की हे केलं ते अत्यंत चांगल्या पद्धतीचं केलं. आता तशाच पद्धतीची घटना या ठिकाणी घेतली, किंबहुना त्यापेक्षा वाईट घडलेली आहे. बलात्कार तर केलाच, मात्र त्या अल्पवयीन मुलीची आत्महत्यासुद्धा त्या व्यक्तीनं केलेली आहे आणि त्याला त्याच्या तिसरी जी पत्नी आहे तिनं सुद्धा साथ दिलेली आहे. त्याचबरोबर एक रिक्षावाला होता, या रिक्षावाल्यानं सुद्धा ती ब काय घेऊन चाललेलं आहे हेही त्याला माहिती होतं किंवा काय या संदर्भामध्ये चौकशी करण्याची गरज आहे. आणि तो सुद्धा जर दोषी असेल तर विशाल गवळी, त्याची बायको आणि तो रिक्षावाला या तिघांना तातडीनं फाशी देण्याची गरज आहे. खरं म्हणजे अशा पद्धतीच्या घटना ज्या घडत आहेत त्याच्यावर या घटना फास्ट ट्रॅकवर चालवण्याची गरज आहे. तातडीनं जर पावले उचलली तरच पुढच्या ज्या काही घटना आहेत, ज्या काही घडू शकतात त्या घटना थांबवल्या जातील, थांबल्या जातील. आणि त्या दृष्टिकोनातून विशाल गवळी या माथेफिरू व्यक्तीला, या विकृत व्यक्तीला तातडीनं फाशी देण्याची गरज आहे. यावर वेगवेगळ्या पद्धतीच्या चर्चा न करता जो आरोपी आहे तो आरोपी आहे, खुने गुन्हेगार आहे तो गुन्हेगार आहे, तो कोणत्या जातीचा आहे, तो कोणत्या पक्षाचा आहे याचा विचार न करता त्यानं जे कृत्य केलेलं आहे ते कृत्य अत्यंत घृणास्पद आहे. निर्लज्जपणे तो या ठिकाणी ज्या त्याला ज्यावेळी पकडलं त्याच्या बायकोच्या माहेरी त्यावेळी त्यांनी विक्टरी अशा पद्धतीचं चिन्ह दाखवलं. म्हणजे किती विकृत आहे आणि किती कशा पद्धतीनं त्याला या संदर्भामध्ये काहीच वाटत नाही. ज्यावेळी त्यानं ती बॉडी फेकून दिली त्याच्यानंतर तो जेव्हा रिटर्न कल्याणला आला त्यावेळी त्यांनी दारू घेतलेली आहे आणि बारमध्ये बसून दारू पिले. म्हणजे कोणत्याही पद्धतीचं त्याच्यावर का आपल्या हातून फार मोठं कृत्य घडलेलं आहे अशा पद्धतीचं कोणतंही शरीर त्याच्या चेहऱ्यावर तशा पद्धतीचे हावभाव दिसत नसते. त्याच्यामुळं अशा पद्धतीचे जे काही आरोपी आहेत या आरोपींना तातडीनं कोणत्याही पद्धतीनं यांना दया क्षमा न करता आणि खरं म्हणजे याला कुठल्याही पद्धतीचं जामीनसुद्धा मंजूर होता कामा नये. तातडीनं फाशी देण्याची गरज आहे अशी सर्वसामान्य कार्यकर्त्यांची मागणी आहे, सर्वसामान्य नागरिकांची मागणी आहे. राज्य शासनाने यावर तातडीनं पावले उचलावीत आणि अशा या विकृत मनोवृत्तीला ठेचून काढण्यासाठी तातडीनं विशाल गवळी याला फाशी द्यावी. त्याच्यामुळे इतर ज्या काही घटना घडणार आहेत किंवा घडू पाहणार आहेत तर अशा प विकृत व्यक्तींच्या वर तातडीनं जर कारवाई केली तर पुढच्या घटना घडायच्या टाळतील. त्यामुळे शासनाने तातडीनं पावले उचलावीत आणि विशाल गवळी याला तातडीनं फाशी द्यावी अशी पद्धतीची मागणी जोर धरत आहे.